कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावरती केलेल्या टीकेनंतर रत्नागिरीतील भाजपचे पदाधिकारी रामदास कदम यांच्या विरोधात आक्रमक झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. भाजपच्या कुठल्याही नेत्यावरती यापुढे टीका सहन केली जाणार नाही असा इशारा रत्नागिरी भाजपचे जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी रामदास कदम यांना दिलाय. सत्तेत असताना रामदास कदम यांनी मुंबई गोवा महामार्गासाठी किती वेळा प्रयत्न केले ते आधी सांगावं असं आव्हान देखील भाजपनं दिलेलं आहे. त्यामुळे भाजप आणि रामदास कदम यांच्यातील संघर्ष आता टोकाला गेल्याचं दिसून येत आहे. सत्तेत असताना दापोलीमधील बार सुरू व्हावेत म्हणून राज्य महामार्ग नगर परिषदेकडे कोणी वर्ग केला याचं उत्तर रामदास कदम यांनी द्यायला पाहिजे असं देखील केदार साठे म्हणालेत. जर आमच्या नेत्यांवरती बोलाल तर प्रत्येक पत्रकार परिषदेत तुमचे घोटाळे बाहेर काढू असा इशारा देखील भाजप जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी दिलेला आहे. मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावरील टीकेनंतर रत्नागिरी भाजपने रामदास कदम यांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. त्यामुळे विधानसभेच्या तोंडावरती रत्नागिरीमध्ये भाजप आणि शिवसेना यांच्यातला संघर्ष टोकाला जाण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येते.
आपण काल सर्वांनीच ऐकलं असेल, मुंबई गोवा हायवेच्या नावाने रामदासभाईंना खूप दिवसानंतर निवडणुका जवळ आल्या आहेत, त्यामुळे एकदम अचानक आठवण झाली. मी खूप जबाबदारीने आपल्याला सांगतो की दोन हजार चौदा ते एकोणीस रामदासभाई राज्याचं नेतृत्व करत होते शिवसेनेचं. किती वेळा रामदासभाईंनी या मुंबई गोवा हायवेचा प्रवास केला आहे, किती वेळा रस्त्याच्या कामाचा आढावा घेतला, किती वेळा मंत्रालयामध्ये बैठका लावल्या आणि किती वेळा हा रस्ता पूर्ण होण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. याबरोबर उलट दोन हजार एकोणीस साली ज्यावेळेला uddhav thackeray साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं तेव्हाही रामदासभाई पुन्हा सत्तेमध्ये, तेव्हाही कोणतंही धडपड हा रस्ता पूर्ण होण्यासाठी त्यांनी केलेली नाही. मला एक उदाहरण आमदार yogesh kadam साहेबांनी दाखवावं की ह्या पूर्ण प्रवासामध्ये इथले स्थानिक आमदार म्हणून yogesh kadam हजर होते. एक उदाहरण दाखवावं. आज गळे काढता तुम्ही रवींद्र चव्हाण साहेबांच्या नावाने, तुम्ही स्थानिक आमदार होते, तुमच्या मतदारसंघातला भागसुद्धा या कोकण मुंबई गोवा हायवेमध्ये येतो, तुमची याची जबाबदारी नाही. तुम्ही फक्त दुकानात आणणार, तुम्ही फक्त बोलण्याची संधी शोधणार, म्हणजे असले धंदे खोटे चालणार नाहीत. कुठला तरी विषय कुठेतरी नेऊन सातत्याने प्रसिद्धीच्या माध्यमामध्ये राहायचं एवढं एकच काम गेले अनेक महिने रामदासभाई कदम यांच्यामार्फत चालू आहे आणि हे धंदे याच्यापुढे आम्ही सहन करणार नाही. त्यामुळे तुमचा मुलगा कधीही या विषयामध्ये प्रयत्न करत नाही, त्याला तुम्ही बोलत नाही.
ह्या एवढ्या वेळेला एखाद्या माणसाचं तुम्ही कौतुक केलं पाहिजे होतं की एक सार्वजनिक बांधकाम मंत्री ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये असा दाखवावा की ज्याने मुंबई गोवा हायवेसाठी सातत्याने महिनोन महिने प्रयत्न केलेत. मग जो काम करतोय त्यात चांगलं म्हणण्याची तुमच्या दानत नाहीच आहे. कारण तुमचं कसं आहे, मी मागच्या पत्रकार मी सांगितलं आहे, माझे कुटुंब माझी जबाबदारी, माझ्याशिवाय कोण चांगला नाही, माझ्याशिवाय कोण चांगलं काम करत नाही आणि माझ्या मुलग्याशिवाय कोण काही इथे सत्ता हुकूमत गाजवायचीच नाही. ही एकमेव मानसिकता यांची आहे. त्यामुळे हे धंदे ताबडतोब तुम्ही बंद करा. सगळ्यात पहिल्यांदा वाद भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये या विधानसभा मतदारसंघात सुरू झाला तो भारती शिपयार्डच्या डॉक्टर निलेश राणे साहेबांच्या युनियनच्या वेळेला. त्यावेळेला विनाकारण त्यांनी चुकीची स्टेटमेंट केली, आम्ही त्याला उत्तर दिलं. लोकसभेच्या आधी भारतीय जनता पार्टीला ही सीट मिळू नये, कुणबी समाजाचे भारतीय जनता पार्टीचे नेते धैर्यशील पाटील साहेब आमदार होऊ नयेत, खासदार होऊ नयेत, याच्यासाठी जंगजंग या माणसाने पछाडलं. दोन हजार चौदाला गीते साहेबांना पाडण्याचा प्रयत्न केला. सगळ्याचे पुरावे मी मागेही सांगितलं होतं की बोलायला लावू नका. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीला पण रवी साहेब काय झाले सगळेच जण आपण साक्षीदार आहोत. त्यामुळे एकदा कधीतरी हा पाढा वाचावा लागणार आहे, तो वाचायची आता वेळ जवळ आली. या या दोन विषयातला, लोकसभा आणि दोन हजार चौदाची विधानसभा. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी तुम्हाला पहिल्यांदा असं जाणवलं की आपला मच्छीमार बांधव संकटात आहे का? तुमचा मुलगा उभा राहणार होता म्हणून. मग दोन हजार चौदा ते एकोणीस तुम्ही राज्याचे पर्यावरण मंत्री होते, त्यावेळेला तुम्हाला असं कधी वाटलं नाही की कोळी समाज अडचणीमध्ये आहे, एल ई डी फिशिंगमुळे त्रास होतोय, पर्सिंग नेटमारी बंद झाली पाहिजे? त्यावेळेला फक्त तुम्ही तिथे गेले दिल्लीमध्ये, इथल्या कोळी बांधवांना घेऊन त्यांची फसवणूक केलीत. अडीच वर्ष तुमचं सरकार आलं, परत कोळी बांधवांच्याकडे आपण दुर्लक्ष केलं, त्यावेळेला तुम्हाला त्यांची आठवण येत नाही? आज पुन्हा तुम्हाला परिस्थिती ने हे सगळ्या गोष्टी आठवायला लागल्या. त्यामुळे स्वतःच्या मुलाच्या निवडणुकीव्यतिरिक्त माननीय रामदासभाई कदम यांच्या डोक्यात अन्य कुठलाही मुद्दा नाही. माझे कुटुंब माझी जबाबदारी ह्या एकाच विषयापुरता हा सगळा विषय सुरू आहे. लाडली बहिणाचे पैसे दादानी तुमच्यासाठी पाठवले, योगेश दादानी, तुमचे कार्यकर्ते जाऊन सांगतात. अरे मुख्यमंत्री साहेबांचं तरी नाव घ्या, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांचं नाव घ्या तुम्ही. हे पैसे जर काही योजना आमदारांनी आणली असेल, आम्हाला ही योजना चांगलीच आहे, महत्त्वाकांक्षी आहे, यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी तळागाळापर्यंत पोचून ह्या भगिनींचे फॉर्म भरून घेण्यासाठी प्रयत्न केलेत. हे धंदे आता बंद झाले पाहिजेत. ही नऊ हे खोटारडेपणा हा राजकारणातला तो बंद झाला पाहिजे. तर दाभोळ खाडीवरती चार तालुक्यातली लोकं आपला रोजगार उदरनिर्वाह करतात. आजही लोटे एम I D सीतलं पाणी, दूषित पाणी हे दाभोळ खाडीमध्ये सोडलं जातं आहे. त्याची जबाबदारी पण रामदासभाई तुमचीच आहे, पर्यावरण मंत्री तुम्हीच होते.
भारतीय जनता पार्टीच्या किंवा राष्ट्रवादीच्या कुठल्याही कार्यकर्त्याने एकही रुपयाचा विकास निधी शासनाच्या माध्यमातून आणायचा नाही आणि आणला की फक्त माझ्या मुलग्याचंच नाव त्यांनी तिथे जाऊन घेऊन जायचं, अशी जर का तुमची मानसिकता असेल तर यापुढे या गोष्टी होणार नाहीत. आणि प्रत्येक ठिकाणी भूमिपूजन मीच करणार हा अट्टहास धरायचा. आणि या निव्वळ या अट्टहासापायी या थरापर्यंत आजचं राजकारण गेलं आहे दापोली विधानसभेतलं. निव्वळ माझे कुटुंब माझी जबाबदारी ह्या भोवती फिरत असलेला हा विषय हा कधीतरी थांबवा. यापुढे भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्याचा अनादर आम्ही केलेला आम्हाला चालणार नाही. की भारतीय जनता पार्टी दापोलीतली अशी आहे तशी आहे. दोन हजार सोळाला दापोली नगरपंचायत निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीच्या निकालानंतर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी अशा पद्धती सत्ता येऊ शकत होती. त्यावेळेला सन्माननीय दळवी साहेब ह्या संपूर्ण विषयाचं नेतृत्व करत होते. परस्पर माननीय रामदासभाईंनी काँग्रेसशी हात मिळवणी केली आणि दापोली नगरपंचायतीवर सत्ता मिळवली. तेव्हा युतीधर्म कुठे होता? तुमच्या सोयीसाठी युतीधर्म, तुमच्या निवडणुकीला फक्त युतीधर्म. आणि एरवी ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये येण्याची स्थिती येईल त्यावेळेला तुम्हाला काँग्रेसबरोबर चालणार. त्याच काँग्रेसच्या काळामध्ये झालेले एक पाप आता ह्याच्यानंतर प्रत्येक परिष पत्रकार परिषदेमध्ये एक पाप आम्ही जाहीर करणार. राज्य महामार्गाच्या आजूबाजूला असलेले पाचशे मीटरमधले बार हे बंद करण्याचा निर्णय माननीय कोर्टाने आदेश दिला होता आणि त्यामुळे दापोली शहरातलेही सर्व बार बंद होते. नव्हे, प्रत्येक शहरामध्ये ही स्थिती होती. त्यावेळेचे तात्कालीन सत्ताधारी शिवसेना आत्ताची असलेले थोडक्यात शिंदे गट, माननीय योगेशजी आमदार त्यावेळेला त्याचं नेतृत्व करत होते, कारण त्यांनी सत्ता घडवून आणली होती, ही निर्माण केली होती. साहेब बरोबर ना? या सत्य काळामध्ये निव्वळ बार चालू व्हायला पाहिजेत दापोली शहरातले, यासाठी अठ्ठावीसशे मीटर लांबीचे दापोली शहरातील सार्वजनिक बांधकाम खात्याचे रस्ते हे नगरपंचायतकडे वर्ग करून घेतले. हे पाप कोणाचं? दापोलीकर आज खड्ड्यातून जात आहेत शहरातली लोकं, आणि फक्त दापोली शहरातली लोकं जात नाहीत, दापोली तालुक्यातली पूर्ण जनता ह्या दापोली शहरातल्या खड्ड्यातून जाते, माती खाते. हे पाप तुमचं आहे. जर लाडली बहिणाचे पैसे तुम्ही देता, व्यक्तिगत आमदार महोदय देतात, अशा पद्धतीने तुमचे कार्यकर्ते सांगतात, तर दापोली शहरामधनं हे खड्ड्यातून जाणारं पाप पण तुमचंच आहे.